जालन्यात बीड प्रमाण आकार झालाय जालन्यातील एका रहिवाशाची खासदार सुप्रिया सुळेंकडे तक्रार जालन्यात जर बीड सारखी परिस्थिती झाली असेल तर त्याचा अर्थ काय काढायचा सुळे यांचा सवाल महाराष्ट्र म्हणजे एक्सप्लोरेशन खंडणी अशी महाराष्ट्राची दुर्दैवानं ओळख झाली आहे सुप्रिया सुळे जर पैसे आहेत पण ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही तर हे अंतर कमी करण्यासाठी प्रयत्न करायला हवे सुळे यांचं प्रतिपादन आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात ही बीड बीडप्रमाणे आका झालाय अशी तक्रार जालन्यातील एका रहिवाशाने खासदार सुप्रिया सुळेंकडे केली आहे मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर इथं दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषदेत बोलताना सुळे यांनी याची माहिती दिली आहे जालन्यात जर बीडसारखी परिस्थिती असेल तर याचा अर्थ काय काढायचा असा सवालही सुळे यांनी यावेळी उपस्थित केला महाराष्ट्र म्हणजे एक्सप्लोरेशन अशी महाराष्ट्राची दुर्दैवानं ओळख झाली असल्याचं सुळे जर पैसे आहेत पण ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही तर हे अंतर कमी करण्यासाठी प्रयत्न करायला प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी कार्यक्रमात उपस्थित यांना मार्गदर्शन करताना केलंय मला मदत हवी माझी अवधा आणि बीड सारखी केस आहे आणि इथे पण एक आका झालाय त्याचा जरा आवड मी काय करू आता तुम्ही विचार करा महाराष्ट्रामध्ये असं जर बोललं जात असेल की जालन्यामध्ये बीडसारखी परिस्थिती आहे बीडसारखी परिस्थिती म्हणजे अर्थ काय काढायचा आम्ही म्हणजे एक्स्टॉर्शन हे कल्चर झालंय महाराष्ट्राचं मग जर एक्स्ट्रॉर्शनवर जर तो माणूस मला बोलत असेल तर अशा सारख्या सुसंस्कृत म्हणजे आपण आजकाल महाराष्ट्र म्हणजे एक्स्टॉर्शन असंच दुर्दैवाने आपलं झाले झालं त्यांनी दुसरं उदाहरण नाही दिलं मला त्यांनी मला बीडचंच उदाहरण दिलं हे किती दुर्दैवी आणि ह्याचंही आत्मचिंतन आपण प्रशासन म्हणून केलं पाहिजे की आजच्या ह्या तुमच्या दिवसभराच्या चर्चेमध्ये की ही गॅप कुठे आहे जर पैसे आहेत आणि शेवटच्या माणसाला ते इम्प्लिमेंट होत नाही तर ही गॅप स्ट्रेंदन करण्यासाठी काय आपल्याला करावं लागेल ही चर्चा मला तरी पॉलिसी मेकर म्हणून तुमच्याकडून अपेक्षित पुस्तकं आपण काढू सपोर्ट सिस्टम आपण करू यंत्रणा सगळी आपण लावू पण खरंच हे पुस्तक काढणं हे तुमचं काम आहे का सरकारचं काम आहे एक हा प्रश्न मैं मना तुम्हें सगले जी आर एकत्र के लिए आई एम वेरी ग्रेटफुल टू यू अबाउट दैट बट इज दिस पार्ट ऑफ योर जॉब और इज इट सपोज टू बी डन बाय द गवर्नमेंट